तुमच्या मैत्रिणींना काही लोकांनी जरा असं चुकीचं सांगितलं किंवा प्राजक्त तनपुरे जर आमदार झाला तर तुमची योजना बंद होईल, असे चुकीचे कान तुमच्या नाहीत, तुमच्या मैत्रिणींचे भरवले गेले. आणि काही मैत्रिणींना ते वाटणार ना भीती, काहींना वाटली भीती, अरे हा जर निवडून आला आपले पैसे बंद झाले तर काय होईल. म्हणून माझा आमदारकीचा पगार मात्र बंद झाला, ते जाऊ द्या. पण आताही करत कदाचित ते भांडवल घेऊन पुढे येऊ शकतात. पण तुम्हाला मी सांगतो, याचा लाडकी बहीण योजनेचा आणि नगरपालिकेचा काहीही संबंध नाही. उलट आमची अशी मागणी आहे की ज्या मुलींचे अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत, ही योजना कोणा करताय? अठरा वर्ष पूर्ण झालेल्यांकरता आणि पासष्ट पर्यंत आहे. मला वाटतं आता वर्ष झाले योजना चालवून, पासष्टच्या पुढच्यांची बंद झाली असेल बहुतेक. पण ज्या अठरा वर्ष पूर्ण झाल्या त्यांच्याकडे मात्र ही योजनेचे पैसे काही येईनात. आम्ही मात्र तो पालिकेत ठराव करू की या अठरा वर्षांचे देखील करून राज्य सरकारकडे तो पाठवू. आम्ही आमच्या हातात काही नाही, पालिकेच्या हातात. त्यामुळं असा काही अपप्रचार समोरच्या मंडळी त्यांना त्यांना बोलण्यासारखे मुद्देच नाहीत, कारण की काय.